Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा शिवाजी बापू कांबळे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक. दोन टर्म धाराशिवचे खासदार होण्याची संधी मिळालेले शिवाजी बापू कांबळे यांनी अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या उमरगा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत दिले आहे. मी दोन वेळा धाराशिवचा खासदार होतो. मी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. मला पक्षश्रेष्ठीने उमरगा लोहारा मतदारसंघात संपर्क करायला सांगितल्यामुळे मी या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहे, अशी माहिती माजी खासदार शिवाजी बापू कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. येथील शासकीय विश्रामगृहावर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी राजकीय विषयावर भाष्य केले. आजच्या काळात लोकप्रतिनिधींनी पन्नास कोटी निधी आणला तर पंचवीस कोटींची कामे होतात आणि पंचवीस कोटी खिशात जातात, अशी अवस्था आज झाली आहे. मतदार सर्व जाणून आहे. या मतदारसंघाच्या रचनात्मक विकास कामासाठी मी इच्छुक उमेदवार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास असल्याने शिवसेनेचा धाराशिवचा दोन वेळा खासदार होण्याची संधी मिळाल्याने या भागातील नागरिक मला नावानिशी ओळखतात. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मी तयारी करतोय. यावेळी हिंदू खाटीक महाराष्ट्र प्रदेशचे युवक सचिव आदर्श कोथिंबरे, आकाश कांबळे, किरण कांबळे, महेश कांबळे, सोमा कांबळे उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
अ, मग आता यंदा आपण उमरगा विधानसभा लढवू इच्छिता, मग आता काय आपल्या आर्थिक परिस्थितीत काय फरक पडलाय काय?
नाही नाही मी आता माझ्या मित्रमंडळीला वगैरे भेटलो, म्हणूनच मला एक आठवडा इकडे यायला उशीर झाला. मी माझ्या मित्रमंडळीला वगैरे भेटलो, माझ्या दहा पाच चांगल्या मित्रमंडळींनी मला सहकार्य करायचं प्रॉमिस केलं आणि त्याच्यानंतर मी धाडस करतोय आता हे.
आपण आता गेल्या पंधरा वर्षापासून उमरग्याला आमदार ज्ञानराज चौगुले आहेत, त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
तर त्यांच्या कामावरचं समाधान मला बोलता येणार नाही साहेब, कारण मी त्यांचं कुठलंही काम बघितलेलं नाही. हां, आणि जनता जनार्दन त्यांचं काम बघती ना, जनतेला पूर्ण अधिकार आहे त्यांचं काम चांगलं आहे वाईट आहे हे मानण्याचा.
जर समजा यदा कदाचित आपणाला विधानसभेची उमेदवारी मिळाली नाही तर आपली भूमिका काय राहील?
मी सक्रिय आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करणार आणि जो बी कोण उमेदवार असेल त्याला कसल्याही परिस्थितीत निवडून आणणार.
अ, शिवसेनेने शिवाजी बापू कांबळे यांनाच उमेदवारी का द्यावी या संदर्भात आपली सकारात्मक बाजू काय?
नाही नाही मी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी एकोणीसशे शहाण्णव पासून दहा वर्ष तर खासदार होतो आणि त्याच्यानंतर सुद्धा आत्तापर्यंतच्या लाईफ आयुष्यामध्ये मी राजकीय व्यासपीठावर वावरतोय. त्याच्यामुळं मला राजकीय आणि प्रशासकीय दोन्ही जी अंग आहेत काम करण्याची, त्याचा अनुभव चांगला आहे. त्या अनुभवाच्या जोरावर मी मतदारसंघामध्ये उत्तम प्रकारचं काम करू शकेल, ही अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
धन्यवाद बापू, आपल्याला पुढील राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा आमच्या.
नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.